गंगापूर रोडच्या पंपिंग स्टेशन येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानात अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेला बाल महोत्सवाचा समारोप कापूस कला आणि सा जादूचे सोने करण्यात आला. इतिहास, कला, साहस आणि शिक्षणाचा केंद्र तब्बल साडेसात एकरमध्ये पंपिंग स्टेशन येथे साकारण्यात आलेले असून यासाठी शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याकडून तब्बल पंधरा कोटीहून अधिक निधी उपलब्ध करून आणलेला आहे. मुलांसाठी सर्जनशीलतेच्या स्पर्शाने लहान मुलांच्या हातून कापसाच्या विविध कला लहान मुलांना अवगत व्हाव्यात यासाठी कापूस कला वर्कशॉपचे आयोजन समारोपाच्या दिवशी करण्यात आले. तसेच लहान मुलांसाठी प्रसिद्ध जादूगार हे सरकार यांचे अद्भुत जादूचे प्रयोग लहान मुलांनी अनुभवले आहेत.
भगवान ने बनाया इंसान.
की आज आपण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती उद्यानाच्या अत्यंत पवित्र प्रांगणात उभा आहोत आणि यात कुठेही आपल्याला वंदनीय बाळासाहेबांचा पुतळा दिसणार नाही, परंतु बाळासाहेबांना प्रेरित असलेला तरुण, बाळासाहेबांना प्रेरित असलेली विचारसरणी, त्या त्या विचारसरणीचा तरुण घडवण्याचं काम हे स्मारक करणार आहे. या स्मारकात आपण बघितलं तर उजव्या हाताला मोठी एक कला दालन आहे, ज्यामध्ये नाशिकच्या कलावंतांना त्यांनी केलेले जे काही चित्र असतील, शिल्प असतील ते मांडण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ आहे. हा अँपी थिएटर आपण बघतोय, ज्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला करता येतील. बाळासाहेब म्हणजे साहस, डेअरिंग, आणि म्हणून महाराष्ट्रातलाच नाही तर आशिया खंडातला हे रोप ऍडव्हेंचर जो आपला जो पार्क आहे हा नंबर वन आहे, लक्षात घ्या. ज्याला वेगवेगळ्या स्टेजेस आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण याचा अनुभव घेऊ शकतात. अर्थात लक्षात घ्या, यामुळे माझा एकच उद्देश आहे, इथं आत येताना मुलांनी मोबाईलकडे बघितलं पण नाही पाहिजे आणि मुलं तर सोडाच, पालक पण बघणार नाही, अशी आपण व्यवस्था केलेली आहे. तिथे आपण बाळासाहेब काय म्हणायचे की मराठी तरुण हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि म्हणून एक छान सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आपण तयार केलंय, सेमिनार हॉल केलाय आणि आपले मराठी तरुण पुढे गेला पाहिजे यासाठी युपीएससी आणि एमपीएससी यांच्यासाठी एक स्पेशल अभ्यासिका आपण या ठिकाणी केली आहे, ई लायब्ररी केलेली आहे. असं एक ना अनेक गोष्टी. हे जे बाजूचं ठिकाण दिसतं या ठिकाणी आपण बाळासाहेबांचा होलोग्राम करतोय.
म्हणजे प्रत्यक्ष वंदनीय बाळासाहेब आपल्याशी बोलतील, त्यांची भाषणं आपल्याला ऐकता ऐकता येतील, त्याच्याबरोबर फोटो आपल्याला काढता येईल. साधारण पुढच्या तीन महिन्यात आपण त्याचं पण लोकार्पण करणार आहोत. मला आनंद आहे की आपण सर्वजण अत्यंत शॉर्ट नोटीसवर या ठिकाणी आला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रत्यक्ष अजयजींनी या ठिकाणी उतरवलेलं आहे. नाशिक पश्चिमची फार मोठी गरज होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुमच्या आजच्या गर्दीवरूनच त्याचं महत्व जाणवतंय. याच्या पुढं आपल्या चिमुकल्यांना कुठे घेऊन जाण्याचा प्रश्न जो आपल्या पुढे सातत्याने उभा असायचा तो आता अजयजींनी मिटवलेला आहे. असेच कल्पक लोकप्रतिनिधी जर आपल्याला लाभले तर आपला अपेक्षित असलेलं सुंदर शहर, नवे राज्य आणि हेच लोक पुढे जाऊन जर चांग-, त्यांनी चांगला भारत बनवला तर, अ, ते स्वप्न आपण निश्चित बघूया. मला खात्री आहे की त्याच्यातही ते आपल्याला यश मिळवून देतील.
महत्वाच्या गोष्टी इथं आहेत की एकेकाळी ज्यांनी हे नाशिक सुंदर बनवण्याची खऱ्या अर्थाने सुरुवात केली ते प्रकाश मते आणि त्यांचा वारसा पुढे समर्थपणे चालवणारा अजय बोरस्ते, हे दोन्ही लोक आज स्टेजवर आहेत. आणि आणखीन विशेष आभार मला असं वाटतं की या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे मानले पाहिजेत, कारण हा प्रोजेक्ट पूर्ण होण्यासाठी त्यांनी नगरविकास खात्यातून जे अर्थसहाय्य केलं त्याच्यामुळे आज हे आपलं स्वप्न साकार होऊ शकलं आणि नवीन पिढीला अपेक्षित असलेलं हे उद्यान आहे. आणि अजयजी उशिरा म्हणजे फार लवकर जन्माला आलेल्याचं दुःख हे मते साहेबांसकट मला होतंय, कारण इतकं सुंदर आमच्या वेळेला गार्डन किंवा इतके सुंदर ऍक्टिव्हिटी असलेलं काही नव्हतं. आणि तुम्ही कायमच नवनव नवीन नवीन संकल्पना नाशिकमध्ये आणतात, नुसत्या आणत नाही. तर मते साहेबांनी सुद्धा जे स्वप्न पाहिले आणि जे खऱ्या अर्थाने साकारले त्याच पद्धतीने तुम्ही पण स्वप्न पाहतात आणि ते खऱ्या अर्थाने तुम्ही साकारतात. मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे.
या प्रसंगी शिवसेना संपर्क नेते राम रेपाळे, उपनेते विजय करंजकर, विश्वास ठाकूर, माजी उपमहापौर प्रशा प्रकाश मते, रोहिणी शिरसाट, राजेंद्र नाना सूर्यवंशी यांच्यासह ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या तीन दिवसांपासून अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या बाल महोत्सवात केवळ नाशिकमधीलच नव्हे तर हजारो लहान मुलांनी सहभाग घेत धमाल, मजा, मस्ती, साहसी खेळांचा अनुभव घेतला. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.